भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय झालं भाऊ, कशी आहात आपण?
एकदम मजेत, एकदम मजेत, व्यवस्थित, तुमच्या आशीर्वादाने सगळं काही ओके.
ले हा.
तर मित्रांनो, आज आहे सलीम भाऊचा बर्थडे. तर बर्थडे बद्दल मला काही आयडिया नव्हती की आज बर्थडे म्हणून, बट मी जशी व्हिजिट केली तर यांच्याकडे काही मुलं काम करतात, तर त्यांनी मला सांगितलं की भाऊचा बर्थडे आहे.
हो हो.
तर आज बर्थडे आहे, विश वगैरे मी केलं आहे भाऊला. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सुद्धा विश करा. तर भाऊचा जो काही स्टॉक आहे फोर व्हीलरचा, तो तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. त्याआधी भाऊ एक वेळा आपला परिचय द्या आणि आपल्या स्टॉकमध्ये किती गाड्या आहे, लोनची सुविधा आहे की नाही त्याबद्दल माहिती द्या.
लोनची सुविधा वगैरे सर्व भेटून जाईल आपल्यापाशी. तर ऐंशीचे नव्वद टक्के तुम्हाला लोन आपल्यापाशी भेटून जाईल गाडीवर.
म्हणजे इथनं कोणतीही गाडी लोनवरती जर खरेदी केली तर ऐंशी पर्सेंट किंवा नव्वद पर्सेंट लोन होतं गाडीवर.
हां, ऐंशीचे नव्वद टक्के तुम्हाला बिलकुल हंड्रेड पर्सेंट भेटून जाईल तुम्हाला.
म्हणजे मिनिमम जी कुठली गाडी खरेदी करायची एक आकडा सांगा तुम्ही, किती डाऊन पेमेंट येईल गाडीसाठी?
साठ हजार से स्टार्ट हो, साठ हजारपर्यंत स्टार्ट हो गए, दीड लाखपर्यंत तुम्हाला डाऊन पेमेंट येऊ शकतो गाडी गाडीनुसार.
गाडीनुसार, गाडीच्या किमतीनुसार.
हा हो.
तर मित्रांनो, भाऊनी सांगितलं आहे की ऐंशी पर्सेंट किंवा नव्वद पर्सेंट हे गाडीवरती लोन करून देतात.
हे तुमचा अवलंब कशावर राहील, तुमचा सिव्हिल आणि बँकच्या टर्नवर चांगला व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे.
अच्छा,
या पेमेंट स्लिप वगैरे राहिली चांगली तर तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के लोन हंड्रेड पर्सेंट होऊन जाईल.
तर सगळं काही तुमच्या सिबिल स्कोअरवरती डिपेंड आहे, तुमचं पेमेंटवरती डिपेंड आहे.
हां हां
बट इथनं जर तुम्ही गाड्या खरेदी करताय तर नव्वद पर्सेंट गाडीवरती लोन करून देतील.
हो.
तर मित्रांनो, आता इथला काही जो काही स्टॉक आहे आपण तो सगळा सगळा बघूच. तर भाऊ, हे जे काही लोनची सुविधा आहे तुमच्याकडं, ही फक्त लोकलसाठी का आपल्या औरंगाबादसाठी?
हो. नाही नाही नाही, टोटल पुरं मराठवाड्यासाठी आपले पैसे.
मराठवाडा, महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रामध्ये कोणत्या खेड्यातून येऊ, जिल्ह्यातून येऊ, तर आपल्याकडे लोनची सुविधा आहे ऑलसाठी.
महाराष्ट्र कुठं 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 कुठून कुठून पण येऊन द्या, काही अडचण काही अडचण नाही.
आपल्याकडे किती बँक टाईप वगैरे आहे, कसं लोन पर्सेंटेज काय आहे?
ते लोन वगैरे ते बँक ते आर बी आयचं जे रूल राहतं ते रूल ना असं बारा टक्के त्या फ्लॅटमध्ये राहतं ते, आणि ते अधिक जानकारी ते बँकवाला तुम्हाला सांगू सांगू शकतो बरोबर.
अच्छा अच्छा, बँकवाला सांगू शकतो व्यवस्थित समजून. म्हणजे आणि एखाद्याने जर म्हटलं तर आमची बँक आहे, आम्ही कव्हर करतो, आम्ही लोन करून घेतो, तर तसं पण सुविधा आहे का आपल्याकडे?
नाही नाही काय काय हां हां हो, आपण असं गाडीचा आर सी बुक वगैरे त्यांना जे डॉक्युमेंट्स पाहिजे ते त्यांना देऊन टाकतो आपण. तुम तुम्ही तुमच्या हिशोबानं लोन करू शकता.
ओके. तर त्याआधी फक्त त्याला शोरूमला व्हिजिट करणं आहे, गाडी बघणं आहे आणि जे काही टोकन अमाऊंट आहे.
हां, गाडी बघण्या, गाडीचे व्यवहार, हा व्यवहार द्यायला व्यवहार केला करावा लागेल. व्यवहार केल्यानंतर तुमचा तुम्ही बँकच्या प्रोसिजर तुम्ही करत असाल तुम्ही करून टाका, तुम्हाला अगर नाही जमत असेल आम्ही करायचं आम्ही करून टाकू, देऊन टाकू.
ओके. तर भाऊ, आता आपल्या स्टॉकमध्ये पन्नास साठ गाड्या, एवढ्या गाड्याचा स्टॉक आहे, खूप मोठा स्टॉक आहे.
हो हो भरपूर आहे, भरपूर आहे,
तर आपल्याकडे ज्या मोस्ट डिमांडिंग गाड्या जसं Ertiga, Swift, Dzire, Eeco, Omni, ह्या सगळ्या गाड्या उपलब्ध आहे का आपल्याकडं?
सगळं भेटून जाईल तुम्हाला सगळे.
ओके. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आपण?
तुम्ही सांगा.
तर मला वाटतं की आपण बाहेरून सुरुवात करू, नंतर सावलीत येऊ काय, कारण की ऊन बरंच तापलेलं आहे आणि आज तुमचा बर्थडे आहे, काळे नाही पडले पाहिजे तुम्ही का.
चालेल, बरं बरं चालेल.
<laughs> तर सलीम भाऊ, आपण कोणती गाडी पाहतोय?
ये गाडी हे Mahindra T V eight T eight top end model येते याच्यामध्ये.
अच्छा, तर भाऊ एक वेळा गाडी दाखव.
हां, टी एटचा मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे याच्यामध्ये. ते टी एट म्हणलं तर ही गाडी दोन हजार पंधराची आहे. हे साडेपाच लाख रुपये तुम्हाला फायनल भेटून जाईल गाडी,
साडेपाच लाख रुपये फायनल.
फायनल भेटून जाईल.
ओके.
गाडीची एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला तुम्हाला काही इतर खर्च करायची जरूरत नाही तुम्हाला.
आणि म्हणजे तुम्ही डायरेक्ट फायनल किंमत सांगितली, ऑफर वगैरे सांगितली नाही आहे ना, जे ते फायनल फायनल.
नाही नाही हा तुमचे FaTFaTi बाबाला एक मानपान करून टाकू तुम्हाला.
FaTFaTi BaBa. अच्छा, तर भाऊ टायर वगैरे कसे गाडीचे?
हां, टायर ऐंशी टक्के टायर, ऐंशी पर्सेंट टायर आहे.
ऐंशी पर्सेंट टायर. तर लोन वगैरे होतं याच्यावर?
हा लोन होऊन जातं याच्यावर, चार साडेचार लाखपर्यंत लोन होऊन जाईल याच्यावर.
चार साडेचार लाख.
हो हो.
तर काय डाऊन पेमेंट येईल हिला मिनिमम?
याला लाख सव्वा लाख रुपये येईन याला.
लाख ते सव्वा लाख रुपये ह्या गाडीसाठी डाऊन पेमेंट येणार.
प हा ये डाऊन पेमेंट येईन याला.
ओके. तर सपोज आज आपण हा व्हिडिओ अपलोड करतोय, समोरचा जो काही पाहतोय व्हिडिओ, त्या माणसाने किती दिवसात तुमच्यासोबत संपर्क करायला पाहिजे? स्टॉक कधी चेंज होतो?
आठ दहा दिवसानंतर आपला स्टॉक चेंज होत राहतं.
म्हणजे दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर.
हो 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 हो.
ओके भाऊ, नेक्स्ट गाडी कोणती राहणार आहे?
हे I ten grand new लुकमध्ये आहे, दोन हजार बावीसची प्युअर पेट्रोल आहे, टॉप इन मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आहे पाच लाख नव्वद हजार रुपये, नव्वद हजार, दोन हजार बावीसचा गाडी आहे, एकदम क्लास कंडिशन, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
गाडी जाऊ पाच लाख नव्वद हजार. कशी कंडिशन भाऊ? किती चालली गाडी?
गाडी चाळीस पंचेचाळीस काय तर चालेल ते.
चाळीस पंचेचाळीस.
हो हो.
टायर वगैरे
ऐंशी ऐंशी न हा टॉप मॉडेल, टॉप ऐंशी नव्वद टक्के टायर आहे त्याचे.
टॉप मॉडेल आहे का?
डायनामिक कटमध्ये मॅक किलो कराय. हां हां
डायमंड गाडी एकदम टाकाटक आहे, गाडीवर कुठे स्क्रॅचेस सुद्धा नाही आहे.
हो हो हो.
तर भाऊ काय सांगितली तुम्ही याची फायनल किंमत?
पाच नऊ पाच लाख नव्वद हजाराचा ऑफर आहे. थोडीफार कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये तुम्हाला लोन पाहिजे तर साडेचार लाखपर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
साडेचार लाखापर्यंत लोन होऊन जाईल.
हो हो होऊन जाईल साडेचार, पाच लाख नव्वद हजार.
ऑफर किती दिला होता? पाच लाख नव्वद हजार. याच्यात समोरासमोर जे व्हायचं ते होईल.
हो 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 खाली वरून.
काय सांगता भाऊ अर्टिगा?
हे दोन हजार एकवीसची पेट्रोल सी एन जीमध्ये अर्टिगा आहे, पस्तीस हजार ओरिजिनल चालेल आहे, कंपनी रेकॉर्डमध्ये गाडी आहे. याचा फायनल ऑफर तुम्हाला देतो मी साडे अकरा लाखामध्ये तुम्हाला गाडी भेटून जाईल. याच्यावर तुम्हाला दहा लाखपर्यंत तुम्हाला लोन भेटून जाईल याच्यावर.
साडे अकरा लाख ही फायनल ऑफ किंमत आहे का?
हो हो फायनल फायनल. तुमचे फटफटी बाबावर आले तर त्याच्यावर मानपान थोडंफार कमी जास्त हो हो होईल होईल होईल.
थोडंफार होईल अजून. तर भाऊ कंडिशन बद्दल काय सांगता गाडी?
गाडी पस्तीस हजार चालेल तर मी फक्त प पस्तीस हजार चालेल.
पस्तीस हजार किलोमीटर, Owner First owner गाडी आहे.
First owner. हो, company fitted C N G.
कं अच्छा, कंपनी फिटेड आहे.
हां, कंपनी फिटेड
काय मायलेज वगैरे काय राहील हिचा सी एन जीवर?
सी एन जीवर तीस बत्तीसचा मा मायलेज येते.
तीस बत्तीसचा सी एन जीवर मायलेज आहे.
हो हो टॅक्सीमध्ये हे सगळे जास्त जास्त चालते ना गाडी सध्याला.
अच्छा अच्छा. हे सी एन जी कोणतं व्हिडिओ असतं का हे सी एन जी?
हे व्ही एक्स I model येईल.
V X. आणि आता काही गाड्या राहिल्या नाही की त्या डिझेल भेटतील म्हणून सगळ्या काही सी एन जीमध्येच गाड्या आहे आता आहे.
हो हो व्ही हो हो सी एन जी सी एन जीमध्ये आता सी एन जीचं क्रेज चालू आहे ना.
अच्छा अच्छा.
हो हो
काय दिलं इथं?
साडे अकरा फायनल. त्याच्यामध्ये तुमच्या FaTFaTi BaBa आले तर त्याच्यावर मानपान होऊन करून टाकू.
थोडंफार होईल मान. ओके. नेक्स्ट भाऊ.
हे दोन हजार सोळाची एर्टिगा डिझेलमध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, इन्शुरन्स संपलेला आहे.
अच्छा.
याचं सात लाख पंच्याहत्तर हजारामध्ये गाडी फायनल भेटेल आहे.
सात लाख पंच्याहत्तर हजार, दोन हजार सोळाची गाडी.
हो हो डिझेलमध्ये सोळाची, हां सेकंड ओनरमध्ये आहे.
कंडिशन वगैरे?
कंडिशन चांगली आहे, कंडिशन गुड काय.
तर भाऊ टायर वगैरे कसे गाडीचे?
संत सत्तर ऐंशी हेच येते.
तर ही गाडी डिझेल आहे का?
हो डिझेल आहे, डिझेल हो डिझेलमध्ये
डिझेलमध्ये गाडी. काय मायलेज असतो हिचा डिझेलला?
वीस बावीसचं येते आहे हायवे.
वीस ते बावीस, जबरदस्त आहे.
हो हो हां
आणि सी एन जीमध्ये पस्तीसचं मायलेज भेटतो.
हां तीस पच्चीसचं भेटत त्याच्यामध्ये. हां
आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये सी एन जी पंप आहे का?
लय भरपूर आहे.
असे किती पंप असतील बरं का इथं?
तुम्हाला जालना रोडवर तुम्हाला तीन भेटन, तुम्हाला पाटण रोडवर कम कमीत कमी तीन चार भेटन. हे बायपास कॅम्ब्रिजचे जळगावचे बाय हे त्याच्यावर तुम्हाला दोन पंप भेटन.
आणि तुमच्या बाजूचा कोणता आहे हा?
हे auto L P G pump आहे आपले.
हा वेगळा आहे.
हां आपल्या समोर भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे बरेच पंप आलेले आहे.
नाही नाही भरपूर भरपूर तुम्हाला इंडियन पंप जे भेटन तुम्हाला तिथं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सी एन जी भेटणार हेच भेटणार आहे.
तर भाऊ इथं हां हां अच्छा, हिचं फायनल काय सांगितलं?
हां सी आठ लाख सात लाख पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार
सात लाख पंच्याहत्तर. याच्यात कमी होईल थोडं का फायनल आहे?
मानपान करून टाकू.
मान पान होईल का?
हो
हो. तर भाऊ नेक्स्ट ब्रेझा, काय सांगता ब्रेझाबद्दल?
ब्रिझा दोन हजार सतराची फर्स्ट ओनरमध्ये आहे.
हां,
अरे ऑफर याचं साडेसात लाख रुपये देऊ लागले आपण.
साडेसात लाख रुपये ऑफर आहे.
हां थोडा मानपान करून एकदम क्लास कंडिशन आहे.
गाडीची कंडिशन कशी आहे भाऊ? काय एअरबॅग वगैरे आहे का याच्यात?
हां सगळे भेटून जाईल तुम्हाला. जेटे मॉडेल आहे ना,
अच्छा, आणि टायर कंडिशन वगैरे
चांगले चांगले.
काय मायलेज असतो हिचा?
हे मारुतीचे सगळे गाडी डिझेलमध्ये वीस बावीसचं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट.
वीस बावीस, म्हणजे वीसच्या वरच आहे मारुतीच्या गाड्याचं मायलेज काय?
हो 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 सिटीमध्ये असले तर तुम्हाला वीसच्या आतमध्ये भेटन, हायवेवर असले तर तुम्हाला वीस बावीसचं हंड्रेड पर्सेंट भेटेन.
किती चाललेली भाऊ?
ते चालेल बघायला लागणार.
अच्छा, ते ज्यावेळेस म्हणजे कोणी तुम्हाला जर फोटो वगैरे मागितले गाड्याचे तर त्याच्यात सगळी माहिती भेटते का?
हां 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 तर सगळं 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 माहिती भेटून जाईल तुम्हाला.
ओके ओके. तर भाऊ काय सांगता हिचे?
साडेसात लाख रुपये ऑफर आहे याचं.
कमी होईल समोरासमोर.
हो हो समोर समोर होऊन जाईल.
ओके भाऊ नेक्स्ट
हे दोन हजार सोळाची गाडी आहे.
क्रेटा.
क्रेटा वन पॉईंट सिक्स सिक्स हां, ए एक्सेस मॉडेल आहे.
तर भाऊ वन पॉईंट भाऊ गाडी दाखवा. काय सांगता?
साडेआठ लाख रुपयाचा ऑफर आहे त्याचं.
साडेआठ लाख.
हो, थोडं कमी जास्त होऊन जाईल.
ऑनर वगैरे भाऊ?
हां, फर्स्ट ओनरमध्ये आहे.
ऑनर काय आहे? फर्स्ट ऑनरमध्ये.
हो.
हुंदाई क्रेटा किती, कोणतं मॉडेल आहे? Second top.
हा, S S model, second top model.
Loan होईल का याच्यावर?
हा, लोन होईल ना. लोन याच्या याच्यावर होईन, सहा लाखपर्यंत लोन होईल याच्यावर.
सहा लाखापर्यंत.
हो हो सहा लाखपर्यंत होईल.
तर मग घेणाऱ्याने किती भरायचे?
आता त्या ऑफरमध्ये काय आपलं हा ते हिशोब ना दीड एक लाखपर्यंत.
जे बैठकीत होईल त्या हिशोबानं, तरी बी एक हिंट म्हणून अंदाजे दीड एक लाख रुपये भरावं लागेल, बाकीचं लोन होईल.
हो हो लोन होईल.
परत एक विचारायचं होतं भाऊ, समजा आता सपोज हीच गाडी जर घेतली तर एखाद्याला एक मिनिमम हप्ता पाहिजे गाडीचा, तर कमीत कमी काय हप्ता भरू शकतो बरं का ते परवडेल असं?
हां, नाही ते नाही ते ते बँकवाला तुम्हाला ब हां, ते त्याच्यामध्ये काय राहतं, तुम्हाला डाऊन पेमेंट जितकं जास्त का हां हां तर हो हो हो
बँकवाला सांगाल आहे ना? अच्छा अच्छा, तुम्ही किती डाऊन पेमेंट करता त्या हिशोबानं तुमचा हप्ता ठरवला जाईल, किती हप्ता येईल. अच्छा, बरं कागदपत्र कसे राहतील?
कागदपत्र तर तुमचं चोवीस कॅरेट आपले पैसे आहे. सगळे पेपर डॉक्युमेंट तुम्हाला जागेवर भेटेल.
अच्छा, आणि लोन करायसाठी काय कागदपत्र लागतात?
आमच्यापासून फक्त तुमचा आर सी बुक लागतो. जे जे घेतलेलं कस्टमर आहे तर ते बँकवाला आपल्याला सध्याला फक्त पॅन कार्ड, आधार कार्ड आणि कॉन्टॅक्ट नंबर लागेल.
हां, अच्छा अच्छा,
आणि त्याच्यानंतर आपला व्यवहार झाल्यानंतर ते बँकवाल्याला कॉल, तुमचा कॉल येईन, ते तुमच्या घरी येईन, त्याला जे जे डॉक्युमेंट्स लागन तुम्हाला द्यावं लागेल.
म्हणजे सगळं सगळं बँक बघून घेते.
हो हो सगळं तुमच्या घरी येणार बँकवाला.
अच्छा अच्छा, व्हेरीफाय करते.
हां, हे ते हे पण दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड.
क्रेटा आहे का?
हो,
ए भैया, बॉस वो होटल शुक्रन कहाँ पे है? उधर है, उधर आगे. कितना कहाँ फिर ये इधर है आगे.
हे पण दोन हजार सोळाची सेकंड ओनरमध्ये आहे.
हाँ,
याच्या आठ लाख रुपयाचा ऑफर आहे. थोडा मानपान होईन जाईन याच्यावर. हे सेकंड ओनरमध्ये.
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, दोन हजार सतरा.
हो हो
काय ऑफर दिलं तुम्ही?
आठ लाख रुपयाचं.
आठ लाख रुपये ऑफर आहे, समोरासमोर कमी होऊन.
हो, होऊन जाईल.
तर भाऊ कंडिशन कशी गाडी?
कंडिशनचा विचारच नाही आपल्या पैशी. कंडिशन तुम्हाला गुड कंडिशनमध्ये गाडी भेटणार.
कंडिशन टॉप टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे आपल्याकडं,
हां, आपले पैसे तुम्हाला दोन हजार बाराची गाडी भेट भेटली तर त्याची कंडिशन तुम्हाला टॉपमध्ये भेटणार. तुम्हाला चांगली कंडिशनची गाडी भेटतो, खात्रीची गाडी भेटणार तुम्हाला.
खात्रीची गाडी. तर मित्रांनो, तुम्ही जेवढे जण व्हिडिओ पाहताय आपला, तर तुम्हाला खोटं नाही सांगत, जर तुम्ही सलीम भाऊकडनं गाडी खरेदी केली तर याची गॅरंटी मी स्वतः घेतो की सलीम भाऊकडं एक नंबर टॉप कंडिशन आणि ज्या गाड्या पाहिजे त्या गाड्या मिळतील आणि रिझनेबल प्राईजमध्ये गाड्या उपलब्ध करून सलीम भाऊ देतील.
हां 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 आपले
काय भाऊ?
आपले पैसे तुम्हाला फसवणूक हंड्रेड पर्सेंट होणार नाही.
बिलकुल नाही,
हंड्रेड पर्सेंट फसवणूक होणार नाही आपले पैसे.
खरं आहे मित्रांनो.
डॉक्युमेंटचा असो, किलोमीटरचा असो, गाडी ॲक्सिडेंट असो या इंजनचा काय असो, याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फसवणूक भेटणार नाही.
बरोबर बरोबर.
हां,
तर मित्रांनो नेक्स्ट गाडीवरती येऊ. भाऊ नेक्स्ट क्रेटा, म्हणजे क्रेटाचा चांगला स्टॉक आहे आपल्याकडे.
हे पण क्रेटा आहे. हो, वन पॉईंट हो हो भरपूर आहे, भरपूर.
काय सांगता?
हे दोन हजार अठराची गाडी आहे.
हे टॉप एंड मॉडेल आहे, सनरूफ आहे, बटन स्टार्ट आहे, सहा एअर बॅग याच्यामध्ये.
सहा एअरबॅग.
हो, याचा साडे अकराचा आपल्याला ऑफर आहे.
साडे अकरा लाख.
हो, हा थोडा मानपान करून टाकू आपण.
बैठकीत कमी होणार. आणि लोन दोन हजार बाराच्या पुढची कुठली गाडी असो लोन होणार.
तुम्हाला लोन भेटणार. तुम्ही कुठे कुठे पण राहा, तुम्हाला लोन करून देऊन भेटून.
खेड्यात असो, जिल्ह्यात असो, कुठं राहा, फक्त महाराष्ट्रात पाहिजे का?
बस बस बस, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लोन मारून देऊन टाकू.
भाऊ, परत एक विचारायचं होतं, सपोज जर एखाद्या लोन करायचं आणि तो म्हणतो की भाऊ आमचं सिबिल चेक करायचं आहे, तर त्यानं काय पाठवलं पाहिजे डॉक्युमेंट तुम्हाला?
नाही, तसं सिव्हिल नाही होतं आपलं चेक.
नाही का?
नाही नाही, आपण काय करतो, कस्टमरसोबत बोलणं करून घेतो.
ते बँकवालेच करून देतात चेक करायचं
बोलण्यानंतर त्यांचं सगळं विचारून घेतो, काय लोन घेतलेलं आहे, काय नाही घेतलेलं आहे, काय ड्यू वगैरे असं आहे. ज्याची खात्री आपल्याला पटली भाई याच्यावर लोन होणार आहे, तो त्याचेच पेपर आपण पुढे पाठवतो.
की हा. अच्छा अच्छा,
त्यांच्या पण टाइमपास नको आणि आपला पण नको.
आपला बी नको. बरोबर भाऊ, बरोबर.
हां,
स्कॉर्पिओ बी आपलीच आहे का भाऊ?
नाही नाही नाही.
काय सांगता भाऊ?
ये किया सोनेट टॉप, हा टॉप अँड ऑडिशनल मॉडेल आहे.
सोनेट, किया सोनेट एम एच बारा पुणे पासिंग.
हो, एक एम एच बारा, एम एच बारा, पुन्हा पासिंग, फर्स्ट ओनरमध्ये आहे, ऑडिशनल मॉडेल आहे.
भाऊ गाडी दाखव. अच्छा,
सनरूफ वगैरे सगळं हर
पुरी टॉप कंडिशनमध्ये गाडी.
टॉप कंडिशन सगळं भेटून जाईल तुम्हाला.
दोन हजार किती म्हणले?
हा भैया, व्हिडिओ बना होता. हो,
तर सलीम भाऊ काय सांगता सोनेट बद्दल?
सोनेट हे दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे, एकवीस नोव्हेंबर डिसेंबरचा मॉडेल आहे.
अच्छा,
तुम्हाला याचा ऑफर आपण देणार नाही, साडे अकरामध्ये फायनल भेटेन. अरे ऑडिशनल मॉडेल आहे,
साडे अकरा लाख फायनल.
फायनल राहीन. तुमचे कार्यकर्ता अगर आले FaTFaTi BaBaवरून तर त्यांच्या मानपान करून टाकू आपण.
हां हां, ओके. तर भाऊ लोन वगैरे सगळं होतं गाडी दहा लाख.
हां, सगळं भेटून जाईल. दहा लाख रुपये लोन भेटून जाईल याच्यावर. हो,
तर थार आहे भाऊ आपल्याकडे, थारचं कोणतं मॉडेल आहे?
दोन हे top end model four by four आहे, दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, बावन्न त्रेपन्न हजार ओरिजिनल चालेल आहे. साडे साडे तेरा लाख रुपयाचा याचा ऑफर आहे. थोडंफार मानपान होऊन जाईल याच्यामध्ये.
साडे तेरा लाख ऑफर दिलेला आहे.
हो
तर भाऊ फोर बाय फोर आहे की काय ॲडिशनल काही याच्यामध्ये गेलेले चेंजेस?
हो, फोर बाय फोर आहे ना भाऊ. नाही, इत ते टॉप एंड मॉडेलमध्ये तुम्हाला काहीचे भेटून भेटून भेट भे कंपनी भेटून म्हणजे भेटून जातो.
सगळं काही कंपनी कंपनी. तर भाऊ गाडी दोन हजार बावीसचा गाडी आहे,
बावीसचा गाडी आहे, बावन्न त्रेपन्न हजार ओरिजिनल चालेल आहे.
सर्व्हिस रेकॉर्ड
सर्व्हिस रेकॉर्ड आपले पैसे तुम्हाला सगळी गाडी सर्व्हिस रेकॉर्डमध्येही भेटणार तुम्हाला.
clear, top clear.
काय दिलं ऑफर इथं?
ऑफर साडे चौदा लाख रुपये देतो आपण. साडेतेरा.
साडे चौदा लाख रुपये,
हो, साडेतेरा लाखमध्ये फायनल होणार गाडी.
साडे तेरा लाख फायनल होते,
हो, फोर बाय फोर आहे गाडी, एकदम क्लास कंडिशन, कंपनी हिस्ट्रीमध्ये टॉप टॉप मॉडेल आहे.
साडे तेरा लाख फायनल.
फायनल राहील.
तर भाऊ ओव्हरऑल गुड कंडिशन आहे गाडीला, पाहायचं कामच नाही, कारण मी खूप बऱ्याच वेळ पाहिली गाडी, गाडी एकदम कडक गाडी आहे.
हो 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 हां हां
तर मित्रांनो, ज्याला कुणाला थार वगैरे खरेदी करायची आहे, कुठलीही गाडी असो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर भाऊ साडे तेरा लाख फायनल.
मानपान होईल ना तुमच्यासाठी.
स्कॉर्पिओ कोणतं मॉडेल आहे भाऊ?
हे दोन हजार पंधराचा फर्स्ट ओनरमध्ये हे पण पासष्ट हजार ओरिजिनल चालेल आहे. एस टेन मॉडेल आहे, top end model S ten.
S ten model,
हो हो हे गाडी तुम्हाला फायनल भेटून जाईन आठ लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
आठ लाख पंच्याहत्तर हजार फायनल फायनल.
हो, फर्स्ट ओनर आहे, फर्स्ट ओनरमध्ये साठ पासष्ट हजार चालेल आहे ओरिजिनल कंपनी हिस्ट्रीमध्ये.
ऑनर किती गाडी? फर्स्ट ऑनरमध्ये. काय चालले अंदाजे? साठ पासष्ट हजार चालले. एस टेनचं कोणतं मॉडेल? टॉप एंड मॉडेल आहे.
Top end model S ten, S ten म्हणजे टॉप एंड मॉडेल येतो.
तर भाऊ लोन वगैरे होतं याच्यावर?
हो,
किती भरायचे?
याला डाऊन पेमेंट तुम्हाला जास्त येईन, दोन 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 एक लाख रुपये येईन याच्यावर.
दोन एक लाख.
हो हो
दोन लाख रुपये जर घेऊन आलं तर गाडी डन.
हां
काय तर सलीम भाऊ, इथं फायनल फायनल काय सांगितलं तुम्ही?
आठ लाख पंच्याहत्तर हजार, आठ लाख पंच्याहत्तर हजार.
किती? आठ लाख पंच्याहत्तर हजार फायनल फायनल राहील.
हो हो लोन.
गाडीवर लोन होऊन जातं. गाडी model S ten S Scorpio, good condition गाडी आहे.
हो, दोन गुड कंडिशन, दोन हजार पंधराचं मॉडेल.
हो.